हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. घटक चाचणी जी पहिली आहे तिचे बाकी सर्व पेपर्स आपण अपलोड केलेले आहेत. आज आपण इयत्ता सातवीचा समाजशास्त्राचा पेपर पाहणार आहोत. तर पहिला प्रश्न बघा, खालील गटात न बसणारा पर्याय निवडायचा आहे. ओव्या, तवारिखा, कहाण्या आणि मिथके यामधल्या तवारिखा हा शब्द बाहेर येणार. अकबर, हुमायून, शेरशाह आणि औरंगजेब यामधला शेरशाह बाहेर येईल. संकल्पना चित्र पूर्ण करायचं आहे बघा. महाराष्ट्रातील चार परगण्यांची नावं लिहायची आहेत. तर इंदापूर, चाकण, पुणे आणि शिरवळ ही चार नावं आहेत. यानंतर पुढील प्रश्न बघा, इसवी सन 1336 हे विजयनगर राज्याची स्थापना येणार आहे. 1347ला बहामनी राज्याची स्थापना, 1509ला कृष्णदेवराय विजयनगरचा राजा झाला आणि 1526 मुघल सत्तेची स्थापना झाली. यानंतर पुढील प्रश्न बघा, खालील प्रश्नांची कारणं लिहायची आहेत, कोणतेही दोन सोडवायचे आहेत. शिलालेख हा इतिहास लेखनाचा विश्वसनीय पुरावा मानला जातो. याचं उत्तर बघा, तर शिलालेख दगडावर किंवा भिंतीवर कोरलेला असल्याने त्यातील मजकुरात कोणताही बदल करता येत नाही. त्यातील घटना व तारखांच्या उल्लेखामुळे शिलालेख हा इतिहास लेखनाचा अतिशय विश्वसनीय असा पुरावा मानला जातो. त्यानंतर दुसरा प्रश्न बघा, राणा प्रताप हे इतिहासात अजरामर झाले. तर राणा प्रताप यांचा पराक्रम, धैर्य, स्वाभिमानी आणि स्वातंत्र्यप्रेमी वृत्ती, मेवाडसाठी त्यांनी केलेला संघर्ष यामुळे राणा प्रताप इतिहासात अजरामर झालेले आहेत. यानंतर पुढे बघा, योग्य पर्याय निवडायचा आहे. टिंबटिंब हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष होते. टिंबटिंब हे संविधान सभेचे सदस्य नव्हते असा प्रश्न आहे बघा. तर महात्मा गांधी हे संविधान सभेचे सदस्य नव्हते. यानंतर बघा, संकल्पना स्पष्ट करायचे. संविधान दिन मसुदा समितीने तयार केलेले संविधान हे 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान सभेने स्वीकारले. या दिवसाला म्हणजेच 26 नोव्हेंबरला संविधान दिन असे म्हटले जाते. यानंतर भूगोलाचा प्रश्न बघा, योग्य जोड्या लावाय. लाटा, वारा, चंद्रग्रहण, पौर्णिमा. यानंतर खालील संज्ञा स्पष्ट करायचे आहेत बघा. शुक्ल पक्ष, सुनामी आणि उधाणाची भरती यातल्या दोनच इथं करून दाखवलेले आहेत. शुक्ल पक्ष म्हणजे अमावस्येपासून पौर्णिमेपर्यंतच्या 15 दिवसांच्या चंद्राचा प्रकाशित भाग वाढत जाण्याच्या काळास शुक्ल पक्ष असे म्हणतात. आणि सुनामी म्हणजे सागरतळाशी होणाऱ्या भूकंपामुळे व ज्वालामुखीच्या उद्रेकांच्यामुळे निर्माण होणाऱ्या प्रचंड उंचीच्या अत्यंत विध्वंसक अशा ज्या लाटा असतात त्यांना सुनामी म्हटलं जातं. यानंतर बघा, खालील प्रश्नांची कारणं लिहायची आहेत. दिवसाच्या स्वरूपात कालगणना करणे शक्य झाले, याच्यामागचं कारण लिहायचं आहे. आणि भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. या दोन्हीपैकी दोन्ही प्रश्नांचे उत्तर लिहायचे आहेत, पण जागेअभावी इथं फक्त एकाच प्रश्नाचं उत्तर लिहितोय बघा. सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे, त्यामुळे भरती ओहोटीच्या बाबतीत चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणामकारकरित्या काम करतं. हे दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे, भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो याचं. यानंतर बघा, दोनपैकी एक आकृती काढायची, हवेचे दाबपट्टे आणि खग्रास व खंडग्रास चंद्रग्रहण. तर इथं तुम्हाला खग्रास आणि खंडग्रास चंद्रग्रहणाची आकृती काढून दाखवलेली आहे. सूर्य आणि पृथ्वी आणि पृथ्वीच्या पलीकडे चंद्र दिसतोय. चंद्र जर बरोबर मध्ये राहिला तर खग्रास चंद्रग्रहण होतं आणि जर तो कडेला वरती किंवा खालती असेल तर तिथं खंडग्रास असं चंद्रग्रहण होतं. तर इथं आकृती तुम्ही नीट बघू शकता. तर अशा प्रकारे आपला हा पेपर झालेला आहे. एक प्रश्न आपल्याला जागेअभावी इथं सोडवता नाही आला, तर तरी तुम्ही तो स्वतः करू शकता. काही शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. Thank you.